नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आजचा व्हिडिओ जरा अचानकच सुरू केला आहे, कारण पण खास आहे, ते नंतर सांगते. इथं मी ऑलरेडी भरले भरल्या वांग्यासाठी मसाला करून घेतला आहे आणि तो वांग्यात भरून पण ठेवला आहे. आणि थोडासा कांदा चिरून त्याची फोडणी करते. त्यात थोडीशी हळद आणि लाल तिखट घालून चांगला परतून घेतला आणि मग त्यात भरलेली वांगी आणि राहिलेला मसाला ॲड केला. थोडंसं पाणी घालून मग वा वांगी शिजत ठेवली. आता मी आमचा आवडता पदार्थ म्हणजेच कढी करायला घेते. अहो, आत्ता अमेरिकेत उन्हाळा सुरू झाला आहे आणि भारतात पावसाळा आहे ना, गंमत. तर मी बऱ्याच जणीकडून ऐकले की बेसन घालून कढी करतात, पण मी नेहमी भाकरीचं पीठ घालून करते, कारण आई अशीच करते, छान होते. तुम्ही कशा कर तुम्ही कसं करताय ते मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि इकडे आता बघा वांगी पण शिजलीत आणि नेहमीप्रमाणे माधवने पसारा पण केला आहे, पण आज मी त्याला तो करू दिला, कारण जेवण झालं नसतं ना म्हणून. तर मी दोन डबे देऊन त्यात शेंगदाणे भरायला दिले होते. आता कंटाळून तो टी व्ही बघत बसलाय. इथे कढी करायला घेतली गडबडीत आणि तेलात मोहरी तडतडल्यावर चेचून घेतलेली लसूण टाकली आणि कढीपत्ता आणि मिरची टाकेपर्यंत लसूण जळाली बघा. या लसणाला पण काय घाई असते कळत नाही जळायची. चला, ज्यासाठी गडबड चालू होती ती म्हणजे गौरीच्या स्कूलचा शेवटचा दिवस आहे. समर हॉलिडे सुरू होत आहेत आता अमेरिकेत आणि उन्हाळा सुरू झाला आहे हे बाहेर पडल्या पडल्या कळाले. चटके बसायला लागले ना अंगाला. हे या बाजूला गौरीचं स्कूल आहे, पोलीस कार पण आहे बघा. आणि आज स्कूलच्या बाहेर पॅरेंट्स फुलं, गिफ्ट्स, फुगे घेऊन आले होते आपल्या मुलांना न्यायला. आणि हे गौरीचं स्कूल आणि या आहेत गौरीच्या स्कूलच्या प्रिन्सिपल. मुलांना या अशा रस्त्यावर थांबून भेटत होत्या, त्यांना विश करत होत्या. आणि या आल्या आमच्या गौरीच्या क्लास टीचर मिस बट. मुलांपेक्षा मला त्याच जास्त एक्सायटेड वाटल्या.
हे बघ दीदी, हे बघ दीदी.
Have a good summer.
हे बघ, हे बघ, मी टीचर भेटून येतो.
Where you see that? Have a good summer. He just walked away, no hug. Have a good summer.
Miss Bhatt, thank you so much.
Have a good summer. Thank you. Thank you. Have a wonderful summer. Give me hugs before you go.
तर दीदीचा हात पकडून आम्ही चाललो घरी. जाता आता वाटेत प्रिन्सिपलला पण भेटलो.
Thank you so much.
You are so welcome. It is my pleasure. I love your visor. It looks so. Have a good summer. Have a
आणि या दोन महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत माधव आणि गौरीसोबत मज्जा येणार आहे. आणि माधव तर भरपूर खुश असणार आहे, कारण दीदी त्याच्यासोबत कायम असणार आहे.